कवितेचं शीर्षक आहे नवरात्रीच्या पलीकडे. बघा, नऊ दिवस झाकलेलं दहाव्या दिवशी उघडलं जाईल. की नऊ दिवस झाकलेलं दहाव्या दिवशी उघडलं जाईल आणि पुन्हा आपल्या संस्कृतीचं गणित इथं बिघडलं जाईल. कमेंट आणि लाईकसाठी दिसतील त्याही जागा, ज्यांचा फक्त असतो चारित्र्याशी धागा. साबूत ठेवलेलं आजवरचं एका क्लिकने उघडलं जाईल आणि गणित आपल्या संस्कृतीचं पुन्हा एकदा बिघडलं जाईल. मग आला मोठा शहाणा, मग आला मोठा शहाणा मला सांगणारा काही बाई, का रे तुझ्या घरात आई बहीण नाही? मग आला मोठा सांगणारा मला काही बाई, का रे तुझ्या घरात आई बहीण नाही? आणि धमकी ऐकून स्क्रीनशॉटची काळीज त्याचं धडधडलं जाईल आणि पुन्हा आपल्या संस्कृतीचं गणित इथं बिघडलं जाईल. माझी मर्जी ते नेसेन मी, माझी मर्जी ते नेसेन मी, कधीही कुठेही हसेन मी, सहानुभूतीच्या पडद्याआडून मग अगदी सहज फसेन मी. आणि मनसोक्त कोणी उपभोगल्यानंतर एकांतात मन रडलं जाईल आणि पुन्हा एकदा आपल्या संस्कृतीचं गणित इथं बिघडलं जाईल. आणि वेड्या भ्रमात जगते तू, वेड्या भ्रमात जगते तू की किती कमेंटचा पूर वाहतो आणि तुला माहीत नाही वेडे जो तो तुला नग्न पाहतो. नव्या नव्या ट्रेंड खाली नको नको ते घडलं जाईल आणि पुन्हा आपल्या संस्कृतीचं गणित इथं बिघडलं जाईल. अपवाद आहेत काही याला, अपवाद आहेत काही याला, त्यांना नक्कीच वंदन. कशाबद्दल हाईड करते खऱ्या सौंदर्याचं बंधन? नको असं वागू तू, नको असं वागू तू, नाहीतर लेखन माझं तोंडावर पडलं जाईल आणि पुन्हा एकदा आपल्या संस्कृतीचं गणित इथं बिघडलं जाईल, गणित इथं बिघडलं जाईल. धन्यवाद.